जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही 21,000 question practice series subject polity या विषयाची सुरू केलेली आहे. MPSCला व इतर काही परीक्षामध्ये MPSCने जे घेतलेले आहे त्या परीक्षेमध्ये हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाला आता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, इथं 46 क्रमांक दिलेला आहे. इथून पाठीमागं काही प्रश्न पाहिजे असेल तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन प्रश्न पाहू शकतात किंवा हा नंबरवर व्हॉट्सअप करा, प्रश्न भेटून जाईल. 70 66 19 32 38. तर या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, खालील विधान लक्षात घ्या. कलम 3 नुसार संसद राज्यामधून भूप्रदेश अलग करून नवीन राज्य निर्माण करू शकते. हा विधान कसा आहे? वरील पैकी कोणतं विधान बिनचूक आहे ते सांगायचं आहे. हा कसा आहे? बरोबर आहे पहिला विधान. दुसरं काय? ब वाला, संसद राज्याची सीमा व नाव बदलू शकते. हा पण विधान बरोबर आहे. नवीन राज्य निर्मिती संदर्भातील विधेयक मांडताना राष्ट्रपतीची पूर्व शिफारस आवश्यक असते. हा पण बरोबर आहे. असे विधेयक सादर करत असताना संबंधित राज्याचे विधिमंडळाने दिलेला सल्ला किंवा मत स्वीकारणे बंधनकारक असते. हा असं बंधनकारक असतं का? नसतो. हा डवाला चुकीचा आहे. तर असा पर्याय ज्यात 3 बरोबर आणि 1 चूक असलेला, तर तो आहे ऑप्शन क्रमांक 3. तर याचा करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक तिसरा. पुढचा प्रश्न, भारताचे संघराज्यात्मक पद्धतीत बाबत खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही? मित्रांनो बरोबर नाही हा विचारलेला आहे, तर कोणता आहे बघा. पहिला काय, राज्यघटनेत संघराज्य हा शब्द कुठेही केलेला नाही. संघराज्य हा शब्द कुठेही केलेला नाही, बरोबर आहे. राज्यांचा संघ असं वर्णन केलेलं आहे. संघराज्यातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार राज्यांना नाही. हा पण विधान कसं आहे? बरोबर आहे. राज्यांना संघराज्यामधून फुटून बाहेर पडण्याचा अधिकार नाही. अखिल भारतीय सेवा संघराज्य तत्वांचा भंग करतात. हा पण विधान बरोबर आहे. चौथा काय, राज्यपालाची नेमणुकीची पद्धत भारताने अमेरिका पद्धतीप्रमाणे स्वीकारलेली आहे. हा विधान कसं आहे? चुकीचा विधान आहे. तर राज्यपालाची नेमणुकीची पद्धत भारताने कोणत्या देशाकडून स्वीकारलेला आहे? अमेरिका नव्हे तर कॅनडा या देशाकडून स्वीकारलेला आहे. तर याचा उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेले भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? ASO 2013ला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे.
तर कोण होते? राज्य पुनर्रचनासाठी आतापर्यंत 3 आयोग नेमले गेलेले आहे. तर त्यातले भाषा प्रांताचे अध्यक्ष जे की 1948 रोजी झाले होते, त्याचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती SK धार. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. दुसऱ्यांदा जेव्हा एक समिती नेमली होती ते कोणती होती? तर JVP समिती. हे कोणत्या वर्षी करण्यात आली होती JVP समिती? तर हे 1949 या साली. त्यानंतर शेवटची जे समिती नेमली होती राज्य पुनर्रचना आयोग, हे आयोग केव्हाचा होता? तर हे होतं 1953 या सालचा. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या घटक राज्याच्या क्षेत्रात सर्वात लहान आहे? भारतात सर्वात लहान असलेला कोणता घटक राज्याचे क्षेत्र आहे? तर तो आहे गोवा या राज्याचा. गोवा या राज्याचा क्षेत्रफळ दृष्टीने सर्वात लहान आहे भारतातील. तर हा 1 नंबरला आहे सर्वात लहान, तर 2 नंबरला कोणता आहे? तर सिक्कीम हा आहे. तसंच भारतातील कोणता राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे? तर सर्वात मोठा असणारा पहिला कोणता आहे? राजस्थान. त्यानंतर मध्य प्रदेश आणि आपलं असं महान असा महाराष्ट्र तो तिसऱ्या क्रमांकावर आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं. मित्रांनो, जगातील भारताचा कितवा क्रमांक आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर तो आहे 7वा क्रमांक. पहिल्या ह्याच्यात कोण येतोय ते मला कमेंट करून सांगा. आणि सर्वात लहान कोणती सिटी आहे? तर व्हॅटिकन सिटी आहे. तिचा किती एरिया आहे? 0.44 स्क्वेअर सेंटीमीटर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता विधान चुकीचा आहे? चुकीचा विधान सांगायचं आहे पर्यायामधून. कोणता विधान चुकीचं आहे? तर पहिला काय विधान, एखादा व्यक्ती जन्म भारतात 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर परंतु 1 जुलै 1987 पूर्वी झाले असेल तर ती व्यक्ती भारतीय नागरिक असते. हा विधान कसं आहे? बरोबर आहे. हा विधान बरोबर आहे. दुसरा काय, एखादा व्यक्ती जन्म भारतात 1 जुलै 1987 रोजी किंवा त्यानंतर झाले असेल आणि जर तिच्या जन्माच्या वेळी तिच्या आई वडील कोणीही एक भारताचे नागरिक असेल तर त्या व्यक्ती भारतीय नागरिक असेल. हा पण विधान बरोबर आहे.
जेव्हा एखादी व्यक्ती तिच्या भारतीय नागरिकत्व त्याग करते तेव्हा त्या व्यक्तीचे प्रत्येक अज्ञान मुलाचे भारतीय नागरिकत्व देखील संपुष्टात येते. हा पण विधान कसं आहे? बरोबर आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल वरीलपैकी एकही नाही. चुकीचा कोणता? एकही नाही. पुढचा प्रश्न, भारतीय नागरिकत्व हिरून घेतल्याने नष्ट होते याबाबत खालील कोणतं विधान बरोबर नाही? बरोबर नाही असं विचारलेलं आहे. तर पहिला सेंटेन्स आहे, नागरिकाने लाबाळीने नागरिकत्व मिळाले असेल, हा बरोबर आहे. नागरिकाने भारतीय राज्य घटनेप्रती बेईमानी दाखवली, आपण. नागरिक सामान्यपणे सलग 7 वर्षे भारताबाहेर राहिले, हा पण बरोबर आहे. नागरिकास नोंदणीनंतर 5 वर्षाच्या आत अन्य देशाच्या 1 वर्षाच्या तुरुंगवास झाला, हा विधान चुकीचा आहे. 1 वर्षाचे नव्ह तर 2 वर्षाचे तुरुंगात झाल्यास नागरिकत्व हिरून घेतले जाऊ शकतात, नष्ट होते. पुढचा प्रश्न, श या ब्रिटिश महिलेस खालीलपैकी कोणत्या कारणाने भारतीय नागरिकत्व मिळेल? एक महिला आहे श, त्याला भारतीय नागरिकत्व हवे असेल तर कोणत्या कारणानुसार मिळून जाईल? तर काय ऑप्शन पहा. तर ती पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक आहे, हा चुकीचा आहे. तिने भारतीय पुरुषाशी विवाह केलेला आहे, हा बरोबर आहे. तिने भारतीय ब्रिटिश शिष्टमंडळाला सह आली आहे, हा चुकीचा आहे. ती ब्रिटिश वकिलातील नोकरी करीत आहे, हा पण चुकीचा आहे. तर ह्याचा पर्याय उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, तिने भारतीय पुरुषाशी विवाह केलं आहे. असं एक्झाम्पल कोणतं आहे असं ज्याला नागरिकत्व भेटलेलं आहे? तर आपले सोनिया गांधी हे आहे, ते 7 वर्षे इथं राहिले तेव्हा नोंदणी तत्वाद्वारा त्यांना भेटून गेलेलं आहे. पुढचा प्रश्न, संसदने नागरिकत्व कायदा केव्हा संमत केलं? संसदने नागरिकत्व कायदा केव्हा संमत केलेला आहे? तर तो केलेला आहे 1955 साली. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. त्यात आतापर्यंत किती वेळा घटना दुरुस्ती करण्यात आलेली आहे? या कायद्यात 1955च्या नागरिकत्व कायद्यात आतापर्यंत किती वेळेस दुरुस्ती करण्यात आलेली आहे? तर ते आहे 9 वेळेस दुरुस्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? असं फिरून प्रश्न विचारलेला आहे. केव्हा बनवण्यात आलेला आहे नागरिकत्व कायदा? तर तो आहे 1955 साली. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कोणती जोडी अयोग्य रीतीने जोडलेली आहे? अयोग्य रीतीने जोडलेली जोडी कोणती आहे?
तर भेदभाव करण्यास मनाई हा कलम 15 मध्ये दिलेला आहे, हा बरोबर आहे. संमेलनाचा हक्क कलम 19 हा पण बरोबर आहे. जीवित संरक्षणाचा अधिकार हा कलम 20 नव्हे तर कलम 21 मध्ये देण्यात आलेला आहे. घटनात्मक उपाय अधिकार कलम 32 मध्ये. तर याचा पर्याय आन्सर असेल फक्त क. पुढचा प्रश्न, डॉक्टर BR आंबेडकरांनी संविधानाचे कोणत्या कलमास भारतीय संविधानाचे आत्मा मानले आहेत? कोणत्या कलमाला आत्मा मानलेला आहे BR Ambedkar यांनी? तर ते कलम 32, पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मूलभूत अधिकारातील खाजगीपणाचा अधिकार कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? खाजगीपणाचा अधिकार कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? तर तो आहे जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार, पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे खालीलपैकी कोणत्या कलमात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीचे शिक्षणाची तरतूद केलेली आहे? भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या कलमात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीचे शिक्षणाची तरतूद केलेली आहे? कोणत्या कलमात करण्यात आलेली आहे? तर कलम 21A या कलमात करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. 86वी घटना दुरुस्ती 2002 साली हा कलम 21A हा ॲड करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाचा मूलभूत हक्क नाही? खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाचा मूलभूत हक्क नाही? कोणता हक्क मूलभूत हक्क नाही? तर मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क नाही. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. 44वी घटना दुरुस्ती 1978 या वर्षी या देशील हक्क आहे असं मानले गेलेलं आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.